जरांगेंच्या हत्येचा कट, अडीच कोटींची supari, काय आहे प्रकरण, A to Z story. Manoj Jarange यांच्या हत्येचा कट, अडीच कोटींची supari. गुरुवारी दुपारी ही बातमी आली आणि राज्यात एकच खळबळ उडाली. जरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी पोलिसात तक्रार केली. त्यानंतर बीडमधून दोन जणांना अटक झाली. यामध्ये परळीच्या नेत्याचं कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. अटक केलेल्या दोघांनी परळीच्या नेत्याचं नाव घेतल्याच्या बातम्या आल्या. मात्र आपण शुक्रवारी सकाळी यावर सविस्तर बोलणार असं जरांगे म्हणाले. त्यानंतर त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत खळबळजनक खुलासे केले. त्यांनी थेट धनंजय मुंडे यांनी आपल्याला मारण्याची supari दिली असा गौप्यस्फोट केला. जरांगे यांनी धनंजय मुंडे आरोपींना भेटल्याचा आरोप देखील केला. पोलिसांच्या तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार beed शहरात मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचण्यासाठी गुप्त बैठका घेण्यात आला. या बैठकीत जरांगे यांच्या ओळखीतले काही लोक देखील उपस्थित होते. बैठकीत हत्येसाठी अडीच कोटींची डील ठरल्याचं सांगितलं. ही माहिती मिळताच गंगाधर काळकुटे यांनी पोलिसांकडे तक्रार केली. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी मध्यरात्री छापा मारून संशयित दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या व्यक्तीची नावं दादा गरुड आणि अमोल खुने अशी आहे. तपासात खुने हा जरांगे यांचा पूर्वीचा सहकारी असल्याचं समोर आलंय. यानंतर शुक्रवारी जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि अनेक गौप्यस्फोट केले. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी धनंजय मुंडे यांची चौकशी करावी, कारण आरोपींसोबत त्यांच्या बैठका झाल्यात. मुंडे यांनी खून करण्याचा आणि घातपात करण्याचा कट रचलाय. beed आणि जालना जिल्ह्यातील नेत्यांनी त्याच्या क्लिप कानाने ऐकल्यात. त्यामुळे तुम्ही पक्षातील लोकांना विचारून घ्या की जरांगे सांगतायत ते खरंय का. याबाबतची माहिती मी पोलीस प्रशासनाला दिली आहे, कारण मुख्य सूत्रधार धनंजय मुंडे आहे. आरोपींच्या जीवाला धोका आहे, त्यांना सरकारने संरक्षण देणं गरजेचं आहे, असे एक ना एक अनेक आरोप जरांगे यांनी धनंजय मुंडेंवर केले. त्यानंतर धनंजय मुंडे यांचा एक फोटो व्हायरल होतोय. त्यात मुंडे कांचन साळवी सोबत असल्याचं दिसतंय. आपल्यावर गोळ्या झाडण्यापासून ते गाडी अपघात घडवण्यापर्यंतचा कट रचला जात असल्याचा खळबळजनक आरोप जरांगेंनी केलाय. आपल्याकडे धनंजय मुंडे यांचे कथित कॉल रेकॉर्डिंग, मेसेज आणि इतर पुरावे असल्याचंही जरांगे म्हणाले. मराठा समाजाने शांत राहावं. माझ्या गाडीचा अपघात करत मला ठार मारण्याचा प्रयत्न होता. बीडचा कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे. त्यांनीच माझ्या विरोधात हे षडयंत्र रचण्याचं काम केलंय. मराठा समाजाच्या नेत्यांनी हा विषय गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. अशा वृत्तीचा आपल्याला नायनाट करावा लागेल. आरक्षण, राजकारण हा विषय वेगळा आहे, पण जीवावर उठणं हा विषय खूप गंभीर असल्याचं जरांगे म्हणाले. जरांगेंनी क्लिप ऐकवल्यानंतर धनंजय मुंडेंनी सडेतोड उत्तर दिलंय. आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं आज काहीही तयार करता येतं. म्हणे माझं फोनवर बोलणं झालं, माझा फोन चोवीस तास सुरू असतो. गोरगरीब लोक मला फोन करतात. माझं फोनवर बोलणं झालं असलं पण तुम्हाला संपवण्याच्या उद्देशाने बोललो नाही, अशी कबुली त्यांनी दिली. मंत्री म्हणून मला जेव्हा मनोज जरांगे यांचं उपोषण सोडायला लावलं त्यावेळी माझ्या हाताने त्यांनी एकदा उपोषण सोडलं.
माझं आणि त्यांचं वैर नाही. जीवनात कधीच सतरा तारखेची सभा सोडता jarange यांच्या विरोधात मी एका शब्दानंही बोललेलो नाही, एक आरोपही केलेला नाही. एकीकडे सर्व समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आवरत नाही, म्हणून यालाच पूर्ण राजकीय सामाजिक एवढंच नाही तर जरांगेंना वाटतं की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा यासाठी ही धडपड आहे असं मुंडे म्हणतायत. तुम्ही हाकेंना मारलं, मारामारीची प्रवृत्ती कोणाची आहे? तुम्ही वाघमाऱ्यांना मारलं, असं किती उदाहरण देऊ? आता मात्र काही लोक मला भेटले, मी कट केला, मीच त्याच्या पाठीशी आहे. इथं परळीची जनता बसलीये, माझ्याकडून त्यांना धोका, माझा आणि त्यांचा काय बांधाला बांध आहे? माझा आणि त्यांचं काय वैर आहे? माझं आणि त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका, मराठा आरक्षण घ्या, त्या लढाईत आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून लढू, असं मुंडे म्हणतायत. निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी नावं घ्यायची. आता मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात, कोणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं. आता जे अटक झाले त्यापैकी कोणी मला भेटलेलं असलं, बाजूला जाऊन बोललेलं असलं, मी सामान्य सरळ माणूस आहे. भेटल्यानं आणि बाजूला जाऊन बोलल्यानं यात कसला कट रचला जातोय हे मला कळत नाहीये. अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच, कबुली जबाब देणारे कार्यकर्तेही त्यांचेच आणि आरोप मात्र माझ्यावर करतायत. माझी एक मर्डरर म्हणून प्रतिमा तयार करतायत. याला कारण अनेक आहेत. मी एका सभेत उपस्थित केलेल्या दोन प्रश्नांवर त्यांची बोलण्याची तयारी नाही असं मुंडे म्हणतायत. माझ्या मनात जरी पाप असलं तरी मी कोणाला मारायचं, कोणाला थापड मारायची किंवा आणखी काही करायचं तर माझी ब्रेन मॅपिंग करा, माझ्याबरोबर जरांगेंचीही करा, जे आरोपी पकडले त्यांचीही करा, ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट देखील करा. कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपींची, जरांगेंची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करू, म्हणजे खरं काय ते लक्षात येईल अशी मागणी मुंडेंनी केली आहे. नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग साठी मी तयार आहे, कोर्टाकडून परवानगी आणा, राज्य सरकारने आदेश द्यावेत किंवा केंद्रीय गृह मंत्रालयाने आदेश काढावेत, माझी तयारी आहे. मी गृह मंत्रालयात, कोर्टात, पोलीस अधीक्षक कार्यालयात, कलेक्टर ऑफिसमध्ये जाणार आणि नार्को टेस्ट करण्यासाठी अर्ज करणार असं म्हणत jarange पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर पलटवार केलाय. मनोज jarange पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यातील वाद विकोपाला गेला असून दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत.